राजूदादा मौनी बाबा आहे असं सांगितलं, त्यांच्या चारित्र्यावर गेला, त्यांच्या खानदानावर गेला, काय नाही त्यांच्या तीन तीन पिढ्या काढल्यात.
परिवारावर गेला. राजूदादा मौनी बाबा आहे असं सांगितलं.
हरामखोर, नालायक, बेशरम एवढ्या शिव्या त्यांना दिल्या. आज अशी वेळ आली त्यांच्या दाराशी लोटांगण घालावं लागतंय. स्वतःचा फोटो छोटा आणि त्यांचा फोटो मोठा लावून मतं मागत फिरावं लागतंय. हे 10 वर्षाचं राजकारणात राहून या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या, अरे एक माणूस तुम्हाला चांगलं या तालुक्यात बोलत नाही, सगळी जनता तुम्हाला शिव्या घालते. त्यांच्यावर तुम्ही काय काय नाही आरोप केले, सगळ्या जवळच्या मित्रांना भडकवलं, त्यांच्या चारित्र्य, चरित्र, व्यवहार, जात, धर्म या सगळ्यांच्या डोक्यात घातलं. 2014ला पठ्ठ्याला आपण आमदार केलं, म्हणे बेलगंगा आमची माय आहे, तो विकला जायला नको. आंदोलन उभी केली, पायी पदयात्रा काढली. बघा संजय पवार इथं बसले आहेत. जर बेलगंगा तुमची माय होती, ती विकली जायला नको होती. अरे घ्या तुमच्या आईची शपथ, तुमच्या खात्यातनं पैसे ट्रान्सफर केले आणि उमंग शुगरच्या नावाने वसंत सहकारी साखर कारखान्याचं टेंडर तुम्ही घेतलं. म्हणजे स्वतःची इथली आई सांगायची आणि शेजारची आई विकत घ्यायला जायची. हा कुठला न्याय आहे? या माणसाने MIDC मध्ये सगळ्या उद्योजकांना त्रास दिला, भारत वायर रोप अंबुजावाल्यांना त्रास दिला. त्यांचा मला आत्ताही फोन आला, दादा आपको कुछ मदद चाहिए क्या? मतलब मैं किससे पैसे खाता नहीं, नहीं हमारा काम है पूछना, हमको बहुत तकलीफ थी, हम एक्सपांशन नहीं कर पा रहे थे यहाँ पे. उद्योजकांना त्रास दिला, MIDCच्या स्वतःच्या लाडक्या पाहुण्याला कमिशन दलाली घ्यायला लावलं, नोकरीच्या नावाने पैसे घेतले. घेतले का नाही घेतले? तालुक्यात जाऊन विचारा काय हाल झाले. अनेक आश्वासनं दिली, टेक्स्टाईल पार्क आणेल. काय झालं टेक्स्टाईल पार्कचं? या गावात गणित नगरी उभी करेल, इंटरनॅशनल गणित नगरी, जागतिक लेव्हलचे लोक इथे येतील. काय झालं जागतिक लेव्हलचं? एक कुत्रं तिथं आलं नाही, साधा एक ब्रिज तिथं बांधला. अरे त्या पाटणा देवीच्या नावाने, <clears throat> त्या मातेच्या नावाने राजकारण केलं, त्या ब्रिजवाल्याला पैसे दिले नाही. अनिल पाटील नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे, तो ब्रिज सुद्धा लोखंडाचा ब्रिज खोलून घेऊन गेला.
ती पाटणा देवी आता कोपल्याशिवाय राहणार नाही. मी पाटणा गावात गेलो, त्या लोकांनी सांगितलं आमच्या गावातनं 100 मतं सुद्धा याला जाणार नाही. हेच काय विकासाच्या गप्पा मारल्यात, जनतेमध्ये मोठमोठी भाषणं ठोकली, लोकांना सांगितलं की आता आपण तालुका बदलू, गाव बदलू. बदलला तालुका? बदललं काही एखादं गाव? रस्ते बदलले? पट्ट्याने परत काय केलं? नगरपालिका आली, नगरपालिका आश्वासन दिलं 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर की जर मी कामं केली नाही तर राजीनामा देईल. पुन्हा एकदा घोडेसरांना नाविलाज म्हणून तिकडे ढकलण्यात आलं, ठरवून काम करण्यात आलं. नगरपालिकेला देखील त्याच पद्धतीने लोकांची दिशाभूल केली. शहरात झाली का काही कामं? केली काही कामं? बोला ना. झालं काही उपद्व्याप? केले काही चांगलं? पुन्हा मार्केट कमिटीच्या वेळेस सांगितलं 1 रुपयात जेवण देऊ, दिली का नाही मार्केट कमिटी ताब्यात? रवी आबाशी तर पहिल्याच दिवशी फारकत फाडून टाकली. झालं काही मार्केट कमिटीमध्ये? पुन्हा पंचायत समितीमध्ये त्या बीडीओला विष प्राशन करायची वेळ आली. एबीडीओला. हा खालच्या स्तराचा पाताळ यंत्री माणूस आहे. चित्रसेन दादाने मागच्या वेळेस एक बैठकीत सांगितलं की हा षडयंत्री आहे. हा माणूस त्याच बेलगंगेच्या नावाने राजकारण केलं, त्याच बेलगंगेच्या नावाने त्रास द्यायला सुरुवात केली, उद्योजकांना त्रास द्यायला सुरुवात केली. आज तर परिस्थिती अशी आहे, त्यांचा उबाठाचा तो पोपट तो म्हणतो की हे व्यापारी हे भेसळ करतात. अरे तुमची व्यापाऱ्यांविषयी ही भावना आहे. शेतकऱ्यांचा कारखाना तुम्ही डब्यात घातला, शेतकऱ्यांच्या नावाने राजकारण केलं, तुमच्या कार्यकाळात दुष्काळ पडला, तुम्ही जाहीरपणे सांगितलं की या तालुक्याला दुष्काळ घोषित करेल. मिळाले का तुम्हाला दुष्काळाचे पैसे? या वर्षभरात जेवढे पैसे शेतकऱ्यांना मिळाले तेवढे 20 वर्षात मागच्या लोकांना पैसे मिळाले नाही. दर 3-3 4-4 महिन्यांनी पैसे येतात. लोक तर म्हणतात आम्हालाच कळत नाही पैसे कशाचे येतात. मायबाप जनता हो, तुम्ही घाबरू नका. शेतकऱ्यांना कुठल्या संकटात आपण सोडलं नाही. दुष्काळाचे पैसे, कोविडचे महापूर आला, महापुरात अडचणी आल्या तेव्हा आपण पाहिलं, तेव्हा सरकारमध्ये नव्हतो, ते पैसे मिळवून दिले. आता विम्याचे पैसे मिळाले. वर्षभरात शेतकऱ्यांना कायम मदतीची भूमिका आपण घेतली.
कधी कुठल्या संकटात शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. अनेक संकट आली, दुष्काळ आला, महापूर आला. महापुरामध्ये माझा विरोधकांना सवाल आहे, एक बिसलरीची पाण्याची बॉटल तरी तुम्ही कोणाला पाजली का? याचा आम्हाला एक फोटो आणून दाखवा, आम्ही तुमचा सत्कार करू. कोविडमध्ये लोक मरत होती, कोविडमध्ये लोक अडचणीत आली, लोकांना जायला जागा नव्हती, खायला अडचणी आल्यात. अशा वेळेस एखादा आम्हाला तुम्ही दाखवा. अरे एखाद्या नुसत्या माणसासाठी फोन केला, त्याचं भांडवल केलं. कोविडच्या 8 दिवसानंतर मी आणि माझे सगळे सहकारी जीवावर उदार झाले. घरात लहान पोरं होती, बायकोला सांगितलं, अरे या मायबाप जनतेने आपल्याला आमदार केलंय, यांची प्रेत स्मशानभूमीत जातील, आपण पाहत राहू, हे माझ्या बापाला शक्य नाही, हे माझ्या रक्तात नाही. पहिल्या दिवसापासून जीवावर उदार झालो आणि प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं कोविडमध्ये कोणी माणूस भुका झोपू दिला नाही. प्रत्येक अडचणीला या चाळीसगावकरांच्या सोबत राहिलो. महापुरात घरं वाहून गेली, 40-50 घरं त्यांना आपण आश्रय दिला. सरकारमध्ये नव्हतो, सरकारकडे अनेकदा मागणी केली, सरकार बदललं, राहिलेले पैसे देखील आपण त्यांना मिळवून दिले. तुम्ही मला जवळून पाहिलंय, तालुक्यात ग्रामीण भागात आज चित्र बदलतंय. माझ्यावर अनेक आरोप केले जात आहेत. माझ्यावर तर एक आरोप केला, कान खोल के सुन लो, मला सांगितलं की 5 कोटी रुपयाचा हा चौक आहे, 5 कोटी रुपये खाल्ले छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात. अरे बापा हो, बाबा हो, ही अवलादी तुमच्या असतील असे पैसे खायच्या. त्या चौकाची किंमत किती माहिती का तुम्हाला? माहिती कोणाला? माझं भाषण लाईव्ह आहे, त्यांनी सगळ्या शासनाची कागद तपासून घ्यावी. अरे बाबा, तू इंजिनियर आहे, भाडोत्री माणसांच्या हातून माझ्यावर काय आरोप करतो? जर आईचं दूध पिला असेल तर शिवाजी महाराज चौकात ये, जर नाही तुला तिथं उत्तरं दिली तर नावाचा मंगेश चव्हाण नाही. एक आरोप माझ्यावर करून दाखव. कोणाच्या नोकऱ्यांचे पैसे खाल्ले, कोणाच्या ठेकेदारांचे पैसे खाल्ले, कोणाची दलाली खाल्ली. अरे असली कामं करायची गरज नाही. गिरीश भाऊंसारखा माणूस माझ्या पाठीमागे असताना असले धंदे मी कधी केले नाही. गिरीश भाऊंनी मला अनेकदा तुम्हाला मी त्यांनीही सांगतीलच, या चौकाचं तुम्हाला फक्त सांगतो, 5 कोटीची प्रशासकीय मान्यता होती, निविदा मंजूर झाली 3 कोटी 76 लाखाची. स्टेशन रोड सेंट्रल बँकेपासून संलग्न रस्त्याचे आणि कॉन्क्रीटचं बांधकाम, त्याला 3 कोटी 3 लाख 48 हजार रुपये खर्च झाले. गटारीचं काम केलं, त्याचे पैसे वेगळे झालेत. डिवायडर आणि तत्सम कामे 19 लाख रुपये, पेव्हर ब्लॉक आणि फुटपाथ आणि पददिवे 11 लाख रुपये, आणि छत्रपती चौकाचे राजमुद्रा शिल्प आणि बांधकाम आणि ट्रॅफिक आयलंड फक्त 25 लाख रुपयाचा आहे. तुला आव्हान आहे, 25 लाख रुपयात जर तू चौक मला बांधून दाखवला तर तुला मी समजेल की उन्मेष पाटील हा खरा माणूस आहे. बांधून दाखव, 25 लाख रुपयात तुझ्याकडनं बांधला जाईल का? अरे दलाली खाल्ली असती तर अशी कामं उभी राहिली नसती. रात्रीतनं कामी उभं तुम्ही राहताय, वेळेच्या आत कामं होत आहे, गुणवत्तेची कामं होत आहे. अरे माझ्यावर आरोप करताना लोकांपुढे काय आरोप करता? जाहीरपणे या, गिरीश भाऊ इथं बसले आहेत, सगळे इथं व्यासपीठावर आहे. ज्या दिवशी माझ्यावर आरोप होईल, माझ्यावर आरोप केला ड्रग्स माफियांशी संबंध आहे, जर तू तुझ्या आईचं दूध प्याला असशील तर तुझे 2 वर्षाचे CDR दे, माझे तर 10 वर्षाचे CDR घे. मी माझ्या बायकोशिवाय, जवळच्या कार्यकर्त्यांशिवाय, गिरीश भाऊंशिवाय, नेत्यांशिवाय कोणाशीही संपर्कात राहत नाही. एक जर चुकीच्या माणसाच्या संपर्कात आलो असेल तर छत्रपती शिवाजी महाराज या जनतेची माफी मागेल. अरे असल्या अवलादी आम्ही नाही आहे. वारकऱ्याचा पोरगा आहे, संस्कार आहेत, खोटं बोलून कधी कामं केली नाही. माझ्या जवळच्या कोणालाही विचारा, मंगेश चव्हाण कधी चुकीच्या कामात भाग घेतो का? तुझे कोणकोणते किस्से सांगू आम्ही इथं आता? आम्ही तुझ्या वैयक्तिक आयुष्यावर जाणार नाही, तो आमचा संस्कार नाही, ती माझी संस्कृती नाही. परंतु तुकोबारायांनी सांगितलंय, नाठाळांच्या हाती काठी मानावी लागते, नाही तर देव लंगोटेची कासी काठी. बघा, जो माणूस मला सांगतोय की याने शिवाजी महाराजांच्या याच्यात पैसे खाल्ले, त्याला हे उत्तर आहे. महाराणा प्रताप चौकांच्या संदर्भात फक्त 89 लाख रुपयाचा तो चौक आहे. याही पलीकडे तुम्हाला सांगतो, जो माणूस माझ्यावर आरोप करतोय, अरे तुम्ही कशात पैसे खाल्ले, ही कागद आणली आहेत, उद्या ही जनतेसमोर कागद जातील. तुम्ही मोहसिन ॲग्रो नावाच्या कंपनी सोबत टायअप केला आणि या गावामध्ये 22 एकरचा कत्तलखाना उभारण्याचं पाप केलं. ही पापाची ताडपत्री तुमच्या समोर जनता इथं ठेवतोय मी. काय केलं बघा, त्या जागेला कधी मंजुरी मिळाली? मला त्या मोहसिन ॲग्रोच्या लेटर हेडवर यांच्याच कार्यालयातल्या सगळ्यांना पाठवलेल्या पत्रातनं मला कळालं. Allotment letter regional office MIDC 8 February 2016ला त्यांना प्लॉट मिळाला.
2016ला आमदार कोण होतं? पठ्ठ्याने आमदार झाल्यावर पहिलं काम काय करावं भाऊ? तर कत्तलखाना 2016ला आणला, ॲग्रीमेंट केलं 7 एप्रिल 2016ला, त्याचं पोझिशन दिलं 15 फेब्रुवारी 2016ला, building plan approval, drainage plan approval MIDC Dhule यांच्याकडनं घेतलं, प्रोव्हिजनल नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दिलं 7 फेब्रुवारी 2017ला, MPCBचं दिलं, महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाची 10 मार्चला दिलं. अरे हे सगळी पापं तुमच्या कार्यकाळात झाली. आमदार झाल्यानंतर फेब्रुवारी महिन्यात कत्तलखान्याची वीट रचू देणार नाही हा सांगणारा आमदार म्हणजे मंगेश चव्हाण आहे. विकासाच्या मुद्द्यांवर तुम्ही पाहताय, कुठल्या मुद्द्यांवर आज बोलावं या माणसावर फार बोलण्याची गरज नाही. ज्या माणसाने त्या माणसाला मोठं केलं, गिरीश भाऊंसारखा माणूस सोबत राहिला, आज गिरीश भाऊंवर आरोप करायला लागला. अरे हा बाप होता, गिरीश भाऊंसारखा माणूस मागे होता, भारतीय जनता पार्टी होती, कमळ होतं, मायबाप जनता होती, ही सगळी लोक होती, म्हणून तू आमदाराचा खासदार झाला आहे. आव्हान आहे तुला या सगळ्या कार्यकर्त्यांचं. भाऊ, माझ्या तालुक्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी शपथ घेतली आहे, आमदार तर सोडाच, हिंमत असेल तर फक्त ग्रामपंचायत दरेगावची सरपंच होऊन दाखव. तुझ्या घरी तुला सांगतो, अरे आमदार किती दूरच, ही मायबाप जनता तुला आता आमदार कधीच होऊ देणार नाही. तू यांना फसवलंय, फक्त सरपंच होऊन दाखव, मग तुला समजेल की उन्मेष पाटील तू खरा आहे. अरे रात्रंदिवस लोकांमध्ये राहतो, कामं करतो, फसवेगिरी कधी करत नाही, कधी तुम्ही पाहिलं नाही. आज तुम्हाला मी विनंती करायला इथं जमलो आहे. या तालुक्याचा निर्णय आपल्याला सगळ्यांना 20 तारखेला घ्यायचा आहे. आणि मला माहिती आहे बरेच लोक म्हणतात गिरीश भाऊ मला म्हटलं की तू खूप मतांनी निवडून येतोय, तू लक्ष फार घालू नको. किशोरप्पा म्हटलं की तुम्ही पाचोऱ्याला थोडा वेळ द्या, कन्नडला जायला सांगितलं, इकडे जा तिकडे जा, पण असं करून चालणार नाही. मी तुम्हाला सांगतो, राजकारण हे राजकारणासारखंच करावं लागेल. हा एकदम कलोट माणूस आहे, हा खोटी आश्वासनं देतो, अनेक लोकांना तिकीटं वाटतोय, अनेक लोकांना नोकरीचे आमिष देतोय, अनेक लोकांना जातीभेद करतोय, जाती जातीमध्ये विष पेरतोय. मला सांगा, म्हणतो की याला जातीवाद जमत नाही, हा जातीवादी आहे. अरे आज विरोधक म्हणताय, माझा छोट्या छोट्या समाजांपासून तर सगळ्यांना बघा, आज चौधरी समाज सगळा सोबत आहे, महाराणांना राजपूत मानणारा राजपूत समाज आज सगळ्या सोबत काम करतोय, माळी समाज सोबत आहे, सगळे छोटे छोटे समाजांना विश्वास आहे की हा माणूस सगळ्यांना घेऊन काम करेल. मुसलमान भाजपाला मत देणार नाही असं सांगितलं जातं. माझं मुस्लिम बांधवांना एवढंच आव्हान आहे, तुम्ही ज्या प्रार्थना स्थळावर ईदगाह मस्जिदमध्ये प्रार्थना करतात, जिथं कुराण शरीफला साक्षी ठेवा आणि त्या खुदा अल्लाना फक्त एवढंच विचारा, ए खुदा, जिस गांव में हम पैदा हुए हैं उसी गांव में जो कब्रिस्तान था जहाँ पे हम सब दफन होने वाले हैं, वो दफन विधि में किसने अड़थड़ा लाया, वो जगह कब से मिल नहीं रहा था. 2019ला मी आमदार झालो आणि आज ती कब्रस्तानची जगा करून दिली. जाणाऱ्या सगळ्याच ठिकाणी आज तुम्ही पाहताय नदी पलीकडचं वातावरण बदलतंय. सगळे समाज बांधव म्हणताय की या माणसाला साथ दिली पाहिजे, विकासाला साथ दिली पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन काम करणाऱ्या माणसाला सोबत राहिलं पाहिजे. एवढीच माझी तुमच्याकडनं अपेक्षा असेल की येणाऱ्या 20 तारखेला आपण गाफील राहायचं नाही. आपण निवडून आलोय या आविर्भावात राहून चालणार नाही. आपण ताकदीने एकत्र राहिलं पाहिजे, आपल्यातले उणे दुणे काढले नाही पाहिजे. आज स्टेजवर कोण गेलं, खाली कोण बसलं, तुम्ही काळजी करू नका. स्टेजवरच्यांचा तर कायम आदर सन्मान आहे. शेवटचा बसलेल्या माणसाची जागा देखील माझ्या हृदयात आहे. कोण्या माणसावर या गावात अन्याय होणार नाही. तुम्हाला जाहीरपणे सांगतो, मी आमदार असेपर्यंत या गावात कोणा व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, कोणाला बिल्डिंग प्लॅन मंजूर करायचा आहे म्हणून अडवणूक होणार नाही, कोणाला उद्योग चालू करायचा आहे म्हणून त्याला एक्स्टॉर्शन म्हणे दिली जाणार नाही, कोणाला MIDCत उद्योजकाला गरज पडली म्हणून त्याला त्रास दिला जाणार नाही. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या ब्रीद वाक्याने पुढे जाऊन काम करायचं मी ठरवलंय. गिरीश भाऊंची मला साथ आहे. गिरीश भाऊंच्या माध्यमातून तर या मतदारसंघात एवढी चांगली झाली. भाऊ, ग्राम विकास खात्याचा फायदा किशोरआप्पाला बाजूला आहे, आता टर्म संपली, आता खरं सांगून टाकतो, कोणालाच गिरीश भाऊंचा फायदा जेवढा घेता आला नाही तेवढा फायदा मतदारसंघासाठी मी करून घेतला. ग्राम विकास खात्याचं जामनेरला जेवढे पैसे गिरीश भाऊंनी घेतले तेवढेच पैसे चाळीसगावला दिलं. एवढ्या मोठ्या नेत्या मनाचा नेता माझ्या मागे आहे. तेही सांगतात की गिरीश भाऊंचं मंगेशचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. गिरीश भाऊंचं माझं लव्ह मॅरेज आहे. मी गिरीश भाऊंना कायम I love you म्हणतो. अरे ज्या माणसाने मला एवढं मोठं केलं, गिरीश भाऊंचा शब्द आयुष्यात प्रमाण राहील. त्यांनी जे भांदेल सांगतील ती दिशा राहील. कधीही कधीही माझ्या मनात पाप येण्याचा प्रश्नच नाही. आमच्यात तर काहीच नाही, पण लोकांना दिशाभूल करून काही सांगतात. तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण एकत्र राहायचंय. या षडयंत्री माणसाला घरी बसवायचंय. हा आपल्याला अनेक वाईट प्रचार करेल. कधी सांगतो डीमार्ट येईल, व्यापाऱ्यांना सांगतो, त्या झाडूवाल्या बाईला, भाऊ दिवाळीमध्ये झाडूवाली बाई बसली होती, तिला म्हणे या गावात डीमार्ट येतंय माई.
तुझा दुकान बंद पडून जाईल. बारदानवाला भेटला, ते गोण्या विकणाऱ्या, म्हणे आता विकास दूधवाल्यांनी प्लॅस्टिकच्या गोण्या चालू केल्या, तुझं दुकान बंद होईल. जर याच्या तोंडाला जर मीटर लावलं, एवढा खोटा बोलणारा आमदार या महाराष्ट्रात कुठे नसेल, एवढा खोटारडा माणूस या गावात मिळाला. गावागावात आमदार निधीची पत्र दिली, खोटी दिली का नाही दिली? ग्रामीण भागातली तुम्हाला खोटी पत्र किती मिळाली आहे? अरे एक पत्र दाखवा की मंगेश चव्हाणने खोटं पत्र दिलं, खोटं आश्वासन दिलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नाक घासून माफी मागेल. जर टेक्निकल अडचण आली तर तेवढीच कारणं वगळता जेवढा निधी तेवढीच पत्र कायम देतो. आज तुम्हाला मी विनंती करतोय, तुम्ही माझं 5 वर्षाचं काम सगळ्यांनी पाहिलंय, प्रत्येक वेळेस तुम्ही मला साथ दिली. माझ्या परिस्थितीची, राजकीय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या पोराला तुम्ही आमदार केलं, इथपर्यंत पोहोचवलं. आज गिरीश भाऊंनी, भारतीय जनता पार्टीने दुसऱ्यांदा मला संधी दिली, पहिल्या यादीत माझं नाव घेतलं. आज एवढा विश्वास तुमचा सगळ्यांचा आहे, तुमच्या विश्वासाला तडा जाईल असं कुठलंही काम माझ्या हातून होणार नाही. परंतु येणारी 7 दिवस तुम्हाला कमळासाठी आणि आपल्या आईसाठी द्यायची आहे. आणि आपल्या आईच्या विरोधात ज्यांनी काम केलंय त्यांना आता एकदा धडा शिकवायची ही वेळ आली आहे. धडा शिकवणार की नाही शिकवणार? बाकीचे हो म्हणताय की नाही? धडा कोण कोण शिकवणार? धडा शिकवायला वरती हात कोण कोण करताय? धडा काय शिकवायचा आहे? घरी म्हणजे कसं घरी बसवायचंय? कसं कसं ऐकायला येत नाही इकडचा आवाज. कसं घरी कसं बसवायचंय ठरलं? पण त्यासाठी तुम्हाला सांगतो, तो रात्रंदिवस लोकांमध्ये द्वेष पसरवतोय, लोकांची मनं दूषित करतोय. असं करून आपल्याला चालणार नाही. तुम्ही सगळ्यांना मी विनंती करतोय, 7 दिवस फक्त मंगेश दादासाठी द्या, भाजपासाठी द्या. 5 वर्ष तुमच्या मागे मी आहे. थांबू आले का? 5 वर्ष तुमच्यासाठी मी देणार आहे. आज मी तुम्हाला एवढी जाताना विनंती करेल, भाऊ माझं झालं की तुम्ही भाऊ त्यांच्या समोर तुम्ही बोलायचंय. नाही नाही भाऊ, मला तुम्ही बोलावंच लागेल, चालणारच नाही, काहीच होणार नाही. भाऊ मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेल, 20 तारखेपर्यंत, येणाऱ्या 20 तारखेपर्यंत तुम्ही आता अलर्ट राहायचंय, आपल्या गावात थांबायचंय, तालुक्यावर फिरण्याची गरज नाही, गण गट परिसर कोणीही मोकळा सोडायचा नाही, हातात हात घेऊन काम करायचंय, कोणी नाराज असेल त्याला समजवायचं आहे, कुठल्या जाती धर्मामध्ये तेढ असेल त्याला समजून सांगायचं आहे. आणि 20 तारखेला कमळ याची निशाणी समोर मंगेश दादासाठी तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं एवढंच तुम्हाला सांगतो. आज एवढ्या मोठ्या संख्येने मायबाप जनता आली, जाताना एकच सांगेल, आयुष्यातल्या शेवटच्या क्षणापर्यंत, आयुष्यातल्या शेवटच्या क्षणापर्यंत, श्वासापर्यंत या चाळीसगावकर जनतेला, ज्या मायबापांना साथ द्यायचं मी वादा तुम्हाला करतोय. कुठल्याही संकटात, दुःखात, अडीअडचणीत कधी कोणा कार्यकर्त्याला जाऊ देणार नाही, सगळ्या अडचणींना तुमच्या सोबत राहील हा तुम्हा सगळ्यांना विश्वास देतो. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात म्हणून तुमचा आभार मानतो. जाताना पुन्हा सांगतो, गाफील राहू नका, रात्र वैऱ्याच्या आहेत, 7 दिवस काही होईल, परंतु आपण सगळ्यांनी एकत्र राहावं एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या ठिकाणी राष्ट्रीय बंजारा टायगर्स ही संघटना जवळपास आपल्या संपूर्ण देशामध्ये 11 राज्यात कार्यरत असून या संघटनेचे अध्यक्ष आत्माराम भाऊ यांनी भारतीय जनता पक्ष महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि यानंतर मी आमंत्रित करतो आपल्या सर्वांचे लाडके नेते प्रवेश, तेच वाचलं मी, राष्ट्रीय बंजारा टायगर्सचे अध्यक्ष आत्माराम सुरसिंग जाधव हे या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो.
जनतेचे मिळाले प्रेम अफाट.
जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण राष्ट्रीय बंजारा टायगर्स यांचे राष्ट्रीय अध्यक्षांचं स्वागत करूया. यानंतर गिरीश भाऊ.
वाढवली शान, वीज बिल माफीने केला सन्मान.
बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, खासदार, आमदार, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी, माझ्या समोर बसलेले माता भगिनी आणि बंधूंनो, आता खरं मजा येईल ना, अब मजा आएगा. हवाएं फैसला करेगी उस रोशनी का, हवाएं फैसला करेगी उस रोशनी का, जिस चिराग में दम होगा वही उजाला देगा. मित्रों, आता बघू कोणामध्ये किती दम आहे. खोटं भाषण करून, बडबड करून या ठिकाणी मतं मिळत नाहीत. काम करावं लागतं, प्रामाणिकपणा असावा लागतो, तेव्हा लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात. आणि त्यापेक्षाही मोठं पक्षाचं पाठबळ तुमच्या मागे लागतं. पक्षाने तुम्हाला तिकीट दिलं, आमदारकीचं दिलं, खासदारकीचं दिलं, तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, तिसऱ्यांदा तुमच्या मनामध्ये पाप आलं, तुम्ही पक्ष सोडून गेलात. मला सांगितलं, भाऊ कुणालाही तिकीट द्या, मी कार्यकर्ता म्हणून काम करेल. आणि चौथ्या दिवशी तोफेचं तोंड पारोळ्याकडे केलं आणि दिली आकाडी लावून त्याला. धडामधम उडालं तिकडे सगळं. काय बोलतोय आपण, काय सांगतोय, किती थापा मारतोय. अरे पक्षाचं पाठबळ तुमच्या पाठीशी होतं, तो हात तुमच्या डोक्यावर होता, म्हणून तुम्ही एकदा खासदार आमदार झालात. आता आमदार केलं उभ्यात, आता निवडून देऊन दाखवा. दादांनी तर सांगितलंय रे, मंगेश दादांनी, आमदार.
बाबा, तुमच्या संग कोणी आलंय का नाही?
आपलं सरकार, त्यानंच तर आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना एसटीचा प्रवास मोफत केलाय.
दुसरं कोणी आलं आणि ही योजना बंद पडली तर?
म्हणून तर भाजप महायुतीलाच पुणे.